शाहू प्रतिनिधी इलेक्शन आहे आता. माजी महापौर आहेत नाईक नवरे, त्यांना फाईट देणार आहे आता.
आता महानगरपालिकेला उभं राहणार आहे.
बहुमताने खरेदी करा.
इंस्टाग्राम ओपन केलं की आज वार गुरुवार, आज वार
प्रॉब्लेम आला आयुष्यात, काय जरी प्रॉब्लेम आला, कुठला पण आला, ह्याला सांगायचा. ह्याच्याकडे पण प्रॉब्लेम आहे.
वरुणच्या मिनी कुपर मधूनच वरुणच्या वाढदिवसाची तयारी चालू आहे. त्यामुळे बघूया आता काय काय घ्यायचं आहे, वरुण काय काय घ्यायला लावतोय.
वरुण काय काय घेणार बाळ? वरुणची सीट ऍडजस्ट करायची चालल्या.
सीट नाही, शूज झाला ऑलरेडी.
ससा कसलं रे?
कोणी ससा आलाय?
पोरींचं भावानं पोरींचं चप्पल घातलंय आणि म्हणतोय भारी दिसायला लागले. आई शपथ.
ऑलरेडी.
स्माइल दे जरा. आता महानगरपालिकेला उभं राहणार आहे.
बहुमताने खरेदी करा.
काकी बसल्या खाली. सगळ्यांनी ओवळलंय, सगळ्यांनी सगळ्यांनी ओवळलंय. Happy birthday Paras.
Paras.
आई शपथ, आई शपथ. लाव की तोंडाला जरा.
त्यांना ह्याचा भाऊ पण आदिनाथ, माझ्या कॉलेजमधलाच फ्रेंड, आम्ही एकत्रच होतो. मग आल्यावर जरा चांगलं वाटलं की आहे आपली कम्युनिटी ते आहे सगळी इथे. तेवढंच. Again, once again, happy birthday. Yes.
Yes, best.
त्याच्याबद्दल तुला दोन शब्द काय बोलायचे?
मी निबंध बोललो आता.
निबंध आहे. तू सांगितलं रिलेटिव्ह तर सगळे, पण ह्याच्याबद्दल दोन शब्द वरुण सोबत, वरुणसाठी.
हा, कसा वाटला मला?
कसा वाटला माणूस? माणूस कुठे कसा आहे हा?
आल्यापासून तर म्हणजे एकदम चांगला गोड स्वभाव, मस्त.
खाऊन बघितला?
इथे येऊन जरा मला एक महिना झालाय. एक महिन्यात जेवढं सगळ्यांना ओळखले, चांगलं आहे.
Yes, best.
सगळ्यांनी ओळखलंय तुला पण.
तू आता पुढचा तो आहे.
सगळ्यात जुनं कोण आहे?
तूच आहेस रे.
अरे, पहिली पिढी आहे.
कधी न संपणार.
युकेच्या दोन राण्या बघितल्या रे, सगळे दोन राण्या बघितल्या.
ए, आता शांत बस, आता सम्यकदा बोलणार आहे.
काय 2014 ते 21.
काय म्हणली सांग ना.
दुर्या पण म्हणते ते.
वरुण सोबत दोन शब्द खूप कमी आहेत. वरुणला मी इंडियापासून ओळखतोय.
2014.
2014 पासून.
रुमाल दे, रुमाल.
वरुण सुरुवात पबजी पासून होती. आम्ही ध्रुवच्या स्ट्रीम्स मध्ये खेळायचो.
लाईव्ह स्ट्रीम करायचं, खेळायचं.
आम्ही खेळायचो, तिथून वरून सुरुवात. वरुणला ऑस्ट्रेलिया जायची इच्छा होती, पण त्याला आम्ही स्पोर्ट्स मध्ये युकेला घेऊन आलो.
माहिती आहे.
ऍज अ पर्सन खूप छान आहे.
Thank you, appreciated.
Best of luck.
Thank you.
आमचे असे साथ असणार.
Thank you so much. Raja.
ए, आता बोल तू. ए, ध्रुवला बोल, ध्रुवला बोल. पबजी पासूनची कहाणी सांग, पबजी पासूनची.
गाणी जरा वेगळे.
वरुण संघाचा माणूस नाही, वरुण संघाचा विचार आहे.
विचारित पाय
तो इथं संपला नाही. रिप्लेसमेंट दिल्या नाही ना टीव्हीवर म्हणाले. तर काय नाही, हॅपी बर्थडे भावा.
Thank you.
आणि
असंच मोठा होत राहा.
साईज ना नव आयुष्यात.
कोण सांगाल?
आणि काय सांगायचं आता? चांगला लग्न करा आता, झालं.
बरोबर.
आणि जिच्याबरोबर करायचं तिथं तर झालं.
असं चला आता.
पाडळकर ना?
हा?
नाही.
हे काय नवीन सांगितलं?
नाव मी नवीन देऊ नको.
ए, तू का वर बसला? इकडे.
ए राज, ये ना तू. काय बोलू?
वरुण संघाचा.
तुला वरुण संगज हे मोठं एम्पायर आहे कोल्हापुरातलं, संगज एम्पायर. त्याला सगळेजण ओळखतात. उत्तरचं उत्तर फक्त संगज असं होतं.
पहिलं काय?
आता शाहूपुरीतलं इलेक्शन आहे आता. माझी महापौर आहेत नाईक नवरे, त्यांना फाईट देणार आहे आता वरुण संगज. तुझं काय मत आहे यावरती?
एकच संपला विषय.
खोटं बोलायचं नाही.
बोल की.
खोटं नाही, आता जे आहे ते आहे.
कॉपी करायचं नाही.
कॉपी काय नाही.
संगज एम्पायर. इंस्टाग्राम ओपन केलं की आज वार गुरुवार, आज वार बुधवार, हॉटेल भाग्यश्री हे वरुण, तू पण चालू कर संघश्री.
बंद आहे.
चालू कर की आग बसला.
हा. तरी
कसं वाटतंय राजदाला भेटून तुला कसं वाटतंय सांग.
एक नंबर.
मराठी लोक भेटलं कशी वाटते सांग की त्यांना.
सगळी मराठी कम्युनिटी आहे, एक नंबर वाटते इथं आल्यावर. असं वाटतंय युके मध्ये नाही, कोल्हापुरातच कुठे तर सगळ्यांच्या इथे घरात बसलोय, कट्ट्यावर बसलोय, गल्लीतली फिलिंग आहे.
मापा काढाले.
तसं चांगलं आहे, निवांत आहे.
काय जरी प्रॉब्लेम आला आयुष्यात, काय जरी प्रॉब्लेम आला, कुठला पण आला, ह्याला सांगायचा.
होय.
ह्याच्याकडे पण प्रॉब्लेम आहे. बघितली नाही?
हे पण रे, कुठला वार?
आज हॉटेल बंद राहील.
आज धाबा बंद राहील, संघा धाबा. भावाच्या चॅनलला like, subscribe and share to each and every one. Kolhapurkar भावाच्या चॅनलला फेमस करा. सांगलीकर, कराडकर.